जय श्रीराम. आवाज पाहिजे, बजरंगबलीच्या मंदिरात आहे आपण. जय श्रीराम, जय हनुमान. रामकृष्ण हरी. आज प्रथम मी मनापासून अकोल्यातील प्रत्येक ग्रामस्थांचं, दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आणि युवा मित्रांचं आभार मानतो की आज त्यांनी मला व या गावचे सुपुत्र असणारे आणि माझे मार्गदर्शक माऊली काका वनवे यांना बोलवून घेऊन आमचा हार फेटा घालून जो आदर सत्कार केला, हा हार जरी फुलाचा असेल तरी तो माझ्यासाठी असेल, माऊली काकांसाठी असेल, तो हिऱ्यांसारखा अनमोल आहे. कारण विजेत्यासाठी फुलाची माळा काय आणि हाराची माळा काय, दोन्ही एकच असते. ती घातलेली फुलाची माळा ही त्याला प्रोत्साहन देत असते की पुढे जाऊन अजून तू असं काहीतरी कर, तू अजून असं काहीतरी जनतेसाठी कर की जेणेकरून. आणि तुम्हाला आज प्रामुख्याने ही गोष्ट सांगतो आणि तुम्ही देखील अधोरेखित करा की हा आपला विजय झालेला नाहीये, ही आपल्या विजयाची सुरुवात झालेली आहे, जी एवढी मंगलमय आहे. आज तुम्हाला या गोष्टीची आठवण करून देतो की काही दिवसापूर्वी याच मंदिरात याच बजरंगबलीचा आशीर्वाद घेऊन आपण या आंदोलनाची आणि या आंदोलनाची प्रचार आणि प्रसाराची सुरुवात केली होती. इथूनच आई जगदंबेची कृपा बघा, 11 दिवस आंदोलन चालू होतं, आमरण उपोषण 11 दिवस. पण आम्हाला वाटतच नव्हतं 11 दिवस झाले, असं वाटायचं सकाळी जेवलोय आणि आता इथं आलोय. ही लीला असती भगवंताची, ही एक ताकद असते. ज्या ज्या वेळेस जो जो व्यक्ती सदकार्य हाती घेतो त्या त्या व्यक्तीला श्रेयापर्यंत पोहोचेपर्यंत किंवा ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत त्याला जिवंत ठेवण्याची जबाबदारी ही साक्षात भगवंताची असते. हा इतिहास आहे, तुम्ही इतिहास उघडून बघा. ज्या वेळेस प्रभू श्रीरामाला अहिरावण आणि महिरावणांनी महाकालीपाशी बळी देण्यासाठी पाताळात नेलं होतं, त्यावेळेस याच आपल्या बजरंगबलींनी त्यांना वाचवलं होतं. प्रभू श्रीराम म्हणजे भगवान श्री हरी विष्णूचा अवतार, जगाचे पालनहार, पण आपल्या बजरंगबलींनी त्यांना वाचवलं होतं. ते मानव अवतारात होते, त्यामुळे त्यांनी लीला केली नाही.
आपल्या अर्जुनाचं घ्या, 5 पांडवांचं घ्या, त्यांना देखील त्या शयनगृहात मारण्याचा प्रयत्न केला गेला, पण भगवंतांनी त्यांना देखील तिथून वाचवलं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं घ्या, त्यांना देखील आग्र्यावरून आपल्या जगदंबेने अजात जसं सुईतून दोरा काढतो ना तसं काढलं. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो की याही कार्यात आम्हाला तसंच काहीतरी प्रतीक झालं की आई जगदंबा आमच्या पाठीशी आहे, बजरंगबली आमच्या पाठीशी आहे, आई तुळजाभवानी आम्हाला ताकद देते. आम्हाला भूकच लागत नव्हती, फक्त डोळ्यापुढे एकच सुचायचं की शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये भाव भेटला पाहिजे. कारण असं आहे की शेती हा शेतकऱ्याचा प्रमुख धंदा आहे. आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानमध्ये जवळजवळ 80% लोक शेती करतात आणि याच्यावर अख्खे जगाचा म्हणलं तर उदरनिर्वाह होतो. म्हणून तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणलं जातं. असं असताना आज आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी 34 रुपयाचा हमीभाव दर द्यावा म्हणून एक GR काढला, एक परिपत्रक काढलं. पण या माजुऱ्या खाजगी दूध उत्पादकांना त्या परिपत्रकाचं पायमल्ली केली आणि माझ्या शेतकऱ्यावर, आज आपण म्हणतो ना शेतकऱ्याचा प्रमुख धंदा शेती आहे, तसं त्याला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय आहे. म्हणजे या दुधातनं 15 दिवसाला महिन्याला जो पगार येतो याच्यावर आपल्या शेतकऱ्यांच्या घराचा उदरनिर्वाह चालत असतो. असा असताना या वर्षी वरुण राजा पाहिजे तेवढा आपल्यावर प्रसन्न झालेला नाहीये, त्याच्यामुळे शेतकऱ्यावर शेती हा धंदा संपुष्टात आलेला आहे आणि दूध व्यवसाय हा धंदा जोडधंदा नसून हे आपल्या जगण्याचं प्रमुख साधन झालेलं आहे शेतकऱ्यांच्या, व्यावसायिकांच्या नाही. त्यांना काय घेणं देणं आहे, ते आज 100 रुपयाचं उद्या 200 घेतील, पण ते जगतील. पण आज आपल्याकडे 200 घ्यायला तर 200 येणार कुठनं? शेतीतनं, त्या दुधातनं. आणि आज तोच धंदा आपला संपुष्टात आलेला आहे. आणि हीच गोष्ट माऊली काकांना माझ्या लक्षात आणून दिली. मी बी तुमच्यासारखाच युवक आहे, असं हुल्लडवणी फिरणं, इकडं तिकडं काम, ही ती माझ्या ही गोष्ट लक्षात नव्हती, पण माऊली काकांनी माझ्या लक्षात आणून दिली की अण्णा, तुम्हाला जे भगवंतानी नरदेह दिलेला आहे, नरदेहामध्ये जो हट्टाकट्टा दिलेला आहे नरदेह, त्याचा काहीतरी वापर करा.
नाहीतर जशी बाकीची खाऊन बाथरूम भरते ती तशी तुम्ही भरलं तर आला गेला हेलपाटा फेल गेला, काय उपयोग आहे? आणि मला ती गोष्ट चांगली डोक्यात बसली की बरोबर आहे, आज आपल्याला भगवंताने नरदेह दिलेला आहे आणि ती बी चांगला दिलेला आहे, मग ह्याचा वापर कुठंतरी सत्कार्यासाठी झाला पाहिजे, चांगल्या कामासाठी झाला पाहिजे, जनतेच्या हितासाठी झाला पाहिजे. कारण हा दीपक अण्णा काटे हा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने प्रेरित झालेला एक मावळा आहे. मी माझ्या छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो आणि छत्रपतींचा आदर्श हा आहे की आपल्या जनता, आपली स्वराज्यातली जनता संकटात असताना आपण राजासारखं जगायचं नाही. आज माझी किती जरी चांगली लाईफ असली तरी मी आंदोलनाला बसतो. मला माझ्या घरचे देखील म्हणले, अरे काय गरज आहे तुला, तुझं थोडी दूध जाते तवा, कशाला येडेगत करतो, एवढं लहानपणापासून तूप दूध घालून आम्ही तुला मोठा केला ना, तू कोणासाठी तरी आंदोलनाला बसतोय, बरं मार की त्याला, म्हणजे जा जेलमध्ये मारून, तुला एवढं समाजकार्य करायचं. पण नाही, मी जसं छत्रपतींना मानतो तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेबांनाही मानतो आणि त्यांच्या संविधानालाही मानतो. म्हणून मी जसं छत्रपतींचं आदेशाचं उल्लंघन करत नाही तसं माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्याही संविधानाचं उल्लंघन करणार नाही. म्हणून मी लढाईच्या पहिल्या दिवशी ब्रह्मास्त्र काढलं आमरण उपोषणाचं आणि माऊली काकांना मला त्यात साथ दिली, प्रेरणा दिली आणि मला म्हणजे एकटा असतो तर कदाचित मी हारलो असतो, पण वेळोवेळी माऊली काकांनी सांगितलं काय नाही, आज उद्या मंजूर होईल अण्णा, टेन्शन घ्यायचं नाही आणि आपल्या मागं आई जगदंबा, टेन्शन घ्यायचं नाही. हे एक म्हणतो ना आपण ऊर्जा ही माऊली काकांनी उत्पन्न केली. आणि आपण तुम्ही इथं बरेचसे वयस्कर लोक आहेत, युवा मित्र बी आहेत. एक जुनी म्हण आहे बघा की जुनी लोक म्हणायचे बरं का की जरा थोड्या मोठ्यात बस तुला अक्कल येईल. ती ह्याच्यासाठी म्हणायची की ज्या वेळेस आपण आपल्या वयापेक्षा जास्त वयाच्या माणसांमध्ये बसतो उठतो त्यावेळेस आपल्याला ती चार गोष्टी चांगल्या सांगत असते की बाबा असं काहीतरी कर, तसं कर. का म्हणता का चला आज पिक्चरला जाऊ, चला आज गांजा ओढू, बिड्या सिगरेट ओढू, काहीतरी नशा करू म्हणतील का? नाही म्हणणार. अरे येड्या म्हणणार काहीतरी पहाटे उठ, व्यायाम बियाम कर, आम्ही तुझ्या वयात होतो तेव्हा काय तब्येत होती माझी, मस्त सकाळ दूध काढल्या काढल्या दोन दोन तांबे दूध प्यायचो. पण आज माऊली काकासारख्या वयोवृद्ध लोकांच्या सान्निध्यात आल्यामुळं मला ही ज्ञान आलं आणि मी त्यांचा आभार मानतो की मला त्यांच्यामुळे, त्यांच्यासारख्या शेकडो लोकांमुळे एक दिशा भेटली. आणि आज प्रामुख्यानं एक गोष्ट मी युवा वर्गाला जाणीवपूर्वक सांगेल की तुम्ही देखील ही गोष्ट डोक्यात अधोरेखित करा की जीवनात जसं भगवंताने आपल्याला करोडो पुण्यानंतर ही जन्म दिलाय आणि त्याच्यात नरदेह दिलाय, तर त्याचं काहीतरी सार्थक म्हणून जनतेच्या हितासाठी काहीतरी करा.
गोरगरीब जनतेसाठी लढण्याचा प्रयत्न तरी करा तुम्ही. जीवनात अशी काहीतरी कामं करायची ज्याचा आपल्या स्वतःच्या मनाला आनंद झाला पाहिजे. आणि म्हणून हे कार्य आम्ही सुरू केलं. आणि एक लक्षात घ्या, मी मगाशी सांगितलं की आपला हा विजय झालेला नाहीये, विजयाची सुरुवात झालेली आहे. ती ह्याच्यासाठी म्हणलं की आज सरकारनं सहकारी दूध संघाला म्हणजे पहिलं जे रेट होतं 25-26च्या दरम्यान होतं, तर सरकारनं सहकारी दूध संघाला आदेश दिले. जशी माझ्याकडे माहिती आहे तसं तर सांगतो की सहकारी आणि खाजगी दूध संघांना आदेश दिले की तुम्ही 29 रुपये दूध दर शेतकऱ्यांना द्यायचा आणि त्यात 5 रुपये अनुदान सरकार टाकायला 34 करत. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही 34 रुपये द्यायला सांगितलं ना, मग तुम्ही 34 रुपये द्यायला सांगून 5 रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं. कारण एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, आज जी 1 लिटर दूध आपण डेअरीला घालतो त्याच्यावरची मलाई काढून, त्याच्यावरचं लोणी काढून राहिलेलं ताक आहे ना, ताक ते 52 रुपये लिटर आहे, 52. मग त्या लोण्याचे पैसे किती, त्या मलाईचे पैसे किती, क्रीमचे किती, हे सगळे प्रोडक्ट्स बाजूला सारून नुसत्या पाण्यागत ताकाची किंमत 52 रुपये. आणि असं असताना हरामखोरांनो तुम्हाला परवडत नाही. ही जर 1600-1700चं जर दशक असतं ना, रामकृष्ण हरी ह्या अण्णा काटेनं चौरंगच केला असता. पण सांगितलं ना की मी माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं उल्लंघन करणार नाहीये, म्हणून मी संविधानिक पद्धतीनं लढा उभा केला. म्हणून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरी जाऊन, गावोगावी जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन ही जनजागृती केली. तुमच्यासारखे शेतकरी हा साधा माणूस आहे, त्याच्या डोक्यात पॉलिटिशियन, राजनीती ह्याला त्याला फसवणं हे नसतं. तो म्हणतो वरनच काहीतरी कमी जास्त झाला असेल तेव्हा तर देते ते, नाही तर पहिलं आपल्याला दिलतच की. तर म्हणून ही सगळ्यांच्या लक्षात ही गोष्ट घालतोय की बाबांनो सावध व्हा, आपली लढाई आपल्यालाच लढायची. आपण ज्या ज्या नेत्यांवर विश्वास ठेवून बसलो होतो, आज मी सांगितलं ना आपल्या दुष्काळाचं सावट आहे, हा दूध धंदा आपल्या जगण्याचं प्रमुख कारण आहे. आपली फॅमिली उद्या रस्त्यावर येऊ शकते. हा विषय राजकारणाचा नसून हा तुमच्या आमच्या जीवन मरणाचा आहे, तुमच्या आमच्या लेकराबाळांच्या फ्युचरचा आहे. म्हणून यात सामील व्हा. आज मी देखील भाजपच्या प्रदेश सचिव युवा मोर्चाच्या पदावर आहे, परंतु ती पद साईडला ठेवून मी शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने या लढ्यात उतरलो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी माझ्या वरिष्ठांना ज्या वेळेस सांगितलं की मी असं असं करतोय आणि करणार आहे, त्यांनी माझी पाठ थोपटली.
आदरणीय बावनकुळे साहेबांनी मला शब्बासकी दिली की तू खरा भाजपचा कार्यकर्ता आहे. आदरणीय साहेबांनी सांगितलं की तू खरा छत्रपतींचा मावळा आहे, ज्याच्या मनात गोरगरिबांविषयी भावना आहे. म्हणून पक्षाचं सरकार असताना त्यातल्या विरोधात आंदोलन केलं, तुला पदावनं काढायची तू भीती बाळगली नाही, तू जनतेसाठी लढला, ही अभिमानाची गोष्ट आहे. तू असाच लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. सरकारमार्फत जी मदत लागेल मी तुला मदत करायचा प्रयत्न करणार आणि करणार. या गोष्टीनं माझं बळ 10 हत्तीसारखं वाढलेलं आहे आता. आणि आता आम्ही निर्णय घेतलेला आहे. माऊली काकाची आणि माझी या विषयावर मिटिंग झाली आणि अशा अनेक लोकांशी झाली, माझ्या मार्गदर्शकांची झाली. आता या माजुऱ्या खाजगी दूध उत्पादक संघवाल्यांची कंबर मोडणं गरजेचं आहे. आणि ती कशी मोडायची? ती अशी मोडायची की आज सरकारनं सहकारी दूध संघाला 29 रुपये दर द्या आणि वरचं 5 रुपये आम्ही देणार असं सांगितलंय. असं असताना महाराष्ट्रात सहकारी दूध संघ जास्तीत जास्त हे सांगली कोल्हापूर साईडला आहे. आपल्या जवळजवळ पुणे जिल्ह्यात तर एकच आहे कात्रजचा दूध संघ. तर मी जे पशुसंवर्धन खात्याचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील, दुग्ध विकास मंत्री, यांच्याकडे अर्ज तयार केलाय की कात्रजच्या संघामार्फत पुणे जिल्ह्यातलं सगळ्या तालुक्यातलं सगळ्या गावातलं दूध संकलन झालं पाहिजे आणि माझ्या सगळ्या शेतकऱ्याला 34 रुपये भाव भेटला पाहिजे. कारण हे दूध जर खाजगी दूध संघाला गेलं तर तिथं 25-26 रुपये रेट भेटला आणि ही दूध जर सहकारी दूध संघाला गेलं तर त्याचं 34 रुपये दूध दर भेटणार. आणि ही व्यवस्था सरकारने करायची. जे दुग्ध विकास मंत्री आहे, जे सचिव आहेत त्यांच्या अंडर, जी त्यांच्या अंडर टीम काम करते त्यांनी ही काम करायचं आणि माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा. आणि न्याय मिळेपर्यंत शांत न बसायचं काम माझ्यासारख्या, तुमच्या आमच्यासारख्या युवकांचं आहे, युवकांचं आहे, वृद्धांचं नाही. त्यांचं झालं ना, आपल्याला जन्म दिला, खाऊन पिऊन मोठं केलं, दूध पाजलं, आता आपण बलिष्ठ झालो ना, ताकदवर झालोय. मग या ताकदीचा वापर फक्त डंबेल उचलण्यासाठी आणि फिटिंग शर्ट घालण्यासाठी नाही करायचा, जनसेवेसाठी करायचा, जनहितासाठी करायचा. जसं छत्रपतींचं मावळे, छत्रपतींना म्हणायचं की महाराज आम्ही जातो, महाराज, आम्ही जातो लढायला. आत्ताचे नेते म्हणते ती, साहेब मला तिकीट द्या, मी लढतो, मी आमदार होतो आणि माझ्या गाड्यावर गाडी माड्यावर माड्या बांधतो आणि हे जनतेला असंच वाऱ्या सोडतो आणि तुमची हाजी हाजी करतो. पण आपल्याला तसं नाही करायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है, तू फना नहीं होगा ये ख्याल झूठा है. आपण सगळे एक दिवस जन्माला आलो, एक दिवस मरणार हे नक्की आहे. पण जीवनात येऊन असं काहीतरी चांगलं करा की जेणेकरून मागं आपलं गुणगान गायलं जाईल. एका VP Yadav यांची कविता आहे की असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आव्हानांना द्यावी टक्कर, करून जावे असे काही जीवनातून या जाताना.